नमस्कार मित्रांनो, जर कोणाला लहान क्वालिटीमध्ये पिल्ल हवे असतील तर आपल्याकडे हा समोर दिसतोय, हा टॉप क्वालिटीमध्ये मेल आहे. त्याची क्वालिटी सांगायची गरज नाही आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. त्याची कानाची लेंथ, रोमन नोज, त्याच्यानंतर त्याचे शिंग आणि पूर्ण बॉडी स्ट्रक्चर. 4 महिन्याचं पिल्लू आहे, एकदम जबरदस्त क्वालिटीमध्ये. अजून पुढं आपण पाठी पण दाखवणार आहेत. एकदम टॉप क्वालिटीमध्ये फिमेल आहेत. आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये त्या 3 फिमेल विक्रीसाठी टाकल्या होत्या. त्या विक्री झाल्यानंतर बऱ्याच जणांचा कॉल आला मला, परंतु त्यावेळेस त्या विक्री झाल्या त्या. तर ह्या फिमेल आहेत मित्रांनो, समोर दिसतात, आता थोड्या वेळात दिसतील. तर मेल बघून घ्या पूर्ण, एकदम जबरदस्त क्वालिटी आहे. त्यानंतर ह्या फिमेल आहेत बघा, त्याच क्वालिटीमध्ये फिमेल आहेत. पूर्ण 4-4 महिन्याच्या फिमेल आहेत. त्या ती लोहा कलरची जी फिमेल दिसते ती फक्त एक 3.5 महिन्याची आहे, पण कानाची लेंथ एकदम जबरदस्त आहे आणि रोमन नोज पण खूप जबर आहे. पूर्ण व्हाईट आईजमध्ये आहेत पूर्ण चारी पण पिल्लं. 2 ब्लॅकमध्ये पाठी आहेत आणि एक लोहा कलरमध्ये आहे. पूर्ण क्वालिटीमध्ये पाठी आहेत. ज्या ब्लॅकमध्ये पाठी आहेत त्या दोघी पण बहिणी आहेत, एकाच शेळीच्या आहेत. एकदम जबरदस्त कानाची length, Roman nose, body structure आणि एकदम क्वालिटीचे पिल्ले आहेत बघा. जर कोणाला खरेदी करायचे असतील तर नंबर दिला आहे मी, त्या नंबरवरती संपर्क करा, डायरेक्ट कॉल करा ज्यांना घ्यायचे ते, किंवा व्हॉट्सअपला मेसेज करा तरी पण त्याच्यावरती रिप्लाय भेटेल. बघा क्वालिटी कशी आहे, जबरदस्त क्वालिटी, एकदम रोमन नोज आहे, फुल रोमन नोज, कानाची लेंथ, म्हणजे कुठेही क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज नाही. तर अशा क्वालिटीचे पिल्लं आहेत. जर कोणाला खरेदी करायचं असेल तर संपर्क करा. आपला ॲड्रेस बघा, अहमदनगर जिल्ह्यामध्ये शेवगाव तालुक्यामध्ये वरखेड म्हणून गाव आहे, त्या वरखेडमध्ये आहे श्री स्वामी समर्थ गोट फार्म या नावाने आपला फार्म आहे. आणि मित्रांनो, ज्यांना किलोवरती घ्यायचं आहे ना त्यांनी प्लीज तुमचा पण वेळ वाया नका घालू आणि माझा पण नका घालू, कारण किलोवरती आपण विक्री करत नाही आहेत. कारण क्वालिटीचा आणि किलोचा काही हिशोब नसतो. क्वालिटी किलोवरती कधीच विक्री होत नाही, क्वालिटी क्वालिटी असते. एकदम क्वालिटीमध्ये आहेत सगळे पिल्लं. जर घ्यायचे असतील तर संपर्क करा.